<laughs> पडशील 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 पडशील. आज आहे बुधवार आणि आम्ही चाललोय तुंगगडावरती, कारण की मागच्या वेळेस आमचा तुंग राहून गेलता आणि आज तो पूर्ण करायचा आहे. आम्हाला यायचं होतं चार वाजता, आता वाजले साडेचार, तर थोडं लेट आहे आम्ही, कारण की आम्हाला सनराईज बघायचं होतं.
Purchase your tracks today.
आता वाजले साडेसहा, आपण पोहोचले तुंगाच्या पायथ्याशी. अजून पायथ्याशी नाही, थोडं लांबच आहे, पण इथं सनराईज चालू आहे मस्तपैकी. तर त्या इथं थांबलोय आणि हे मागं बघू शकता. <laughs> तर माझ्या मागे आहे एक Tikona आणि तुंग. आपण मागच्या वेळेस Tikona केला होता, तर यावेळेस तुंग करतोय, कारण की प्लॅन कॅन्सल झालेला आपण परत केलाय. हा झिपऱ्या, गणेश, प्रतीक आणि आजचा बिहाइंड the scenes देणारा तेजस.
देवा मानुसरल्या बाळा नको अंगे कळा हरे देवा सासुरवासी तो देव वड तुझ्या पाशी.
तर फायनली आपण पोहोचलोय किल्ल्याच्या पायथ्याशी. तर आता मारुतीच्या मंदिराच्या इथं आलोय. इथून गड चढायची सुरुवात करायची आणि आता आपण दर्शन घेऊया आणि थेट किल्ल्याच्या ट्रेकिंगला चालू करूया.
परवर्तली चिंता सासुरवासी तो देव वड तुझ्या पाशी.
तर आता दर्शन घेऊन झाले आणि आता ट्रेकला सुरुवात करूया. आता वाजले साडेसात आणि छोटासा गड आहे म्हणतोय तर खरं, पण बघूया आणि ट्रेकला सुरुवात करूया.
अरे रेकॉर्डिंग चालू आहे.
इथं मस्त अशी पार्किंगची सोय आहे. झाड, उंबराचं झाड आहे.
तर आम्हाला पोचायचं होतं सनराईज कॅप्चर करण्यासाठी, पण नेमकं काय झालं की उशीर झाला आणि चारच्या ऐवजी आम्ही पाचला निघालो आणि सात वाजले आणि सात वाजता तर सूर्य आला. पण येता येता खूप मजा आली. वातावरण खूप छान आणि सुंदर वातावरण होतं. दोन रस्ते आहेत, एक पुण्यावरून येणारा आहे तो सोमाटणे फाट्याच्या लेफ्ट घेतल्यानंतर येतो आणि एक लोणावळ्यातनं येतो. तर आम्ही सोमाटण्याच्या साईडने आलो आणि जाताना लोणावळ्याच्या साईडने जाणार आहे असं तरी वाटतंय आम्हाला. तर हा किल्ला जो आहे टेहळणीसाठी वापरला जायचा त्या काळात. तर समुद्रसपाटीपासून तेराशे मीटर एवढी या किल्ल्याची हाईट आहे. आणि या किल्ल्याला कठीण गड असे बोलतात कारण कठीण आहे. आणि आज गडावरती येताना आहे ना काहीच गर्दी नाही आहे, कारण की आम्ही बुधवारी आलोय.
गणेश दरवाजा.
आणि हा व्ह्यू बघा. आणि थोडं वरती आल्यानंतर मारुतीचं मंदिर भेटतं. पॅच थोडे अवघड आहे तिथं आणि स्टीप असल्यामुळे ना थोडा दम लागतोय. ऐकून होतं अवघड गड आहे, पण ठीक आहे. फक्त पावसाळ्यामध्ये थोडा अवघड वाटू शकतो हा, कारण की नुसते दगडच आहेत, पाय वगैरे घसरण्याचे चान्सेस भरपूर आहेत. चल मिसळ खायची आपल्याला परत जाता जाता.
जर मला गड अवघड वाटत असेल तर खरंच अवघड गड आहे.
आणि थोडंसं वरती आल्यानंतर उजव्या बाजूला एक गुफा लागते. हां, तर इथे रेस्ट करू शकतो आपण. आपण म्हणजे मी पण करू शकतो आता, पण नको, आपल्याला वरती जायचं आहे. तर थोडं वरती आल्यानंतर लागतो पहिला दरवाजा. तर पहिला दरवाजा झाला आता आपला आणि आता आपण जाणार आहोत वरती. चढ बघू शकता तुम्ही किती हाय आहे ते, म्हणजे इन्क्लिनेशन खूपच जास्त आहे.
तर किल्ल्याच्या वरती आल्यावर आपल्याला भेटतो दुसरा दरवाजा, गणेश दरवाजा म्हणून ओळखलं जातं. तिकून गार. आता आता थोडासा किल्ला बाकी आहे मला तरी वाटतं, कारण की भरपूर वर आलोय आम्ही. आणि आपल्याला जायचं तिथं वरती, कारण की तिथे तुंगादेवीचं मंदिर आहे. त्या मंदिराची तर जाऊया आणि थोडा रेस्ट घेऊया, कारण की थोडा वेळ सुद्धा आम्ही थांबलो नाही आहे आणि नॉनस्टॉप किल्ला केलाय. तर यासाठी एक लाईक तर बनतोच. गणेश दरवाजातनं वरती आलं की राईट साईडला आपण वळायचं, वळलं की आपल्याला लागतं एक देऊळ, हे मंदिर गणपतीचं मंदिर लागते. त्यानंतर हे पाण्याचं एक टाक आहे, पण सध्या तर त्याच्यावर तवंग आहे, पण पाणी पिण्यालायक असतं असं मी ऐकलंय. आणि सुंदर असं रिफ्लेक्शन बघायला भेटतं. तर मंदिराच्या राईट साईडने वरती जाऊया आपण, वरच्या माचीकडे. आणि ओव्हरऑल ट्रेक तर खूप सा छान झाला आतापर्यंतचा. दहा टक्के राहिला आहे, तर दहा टक्के कंप्लीट करूया आणि मस्तपैकी एन्जॉय करूया. आता नव्वद टक्के किल्ला कंप्लीट झाला आहे आणि हालत बघू शकता, घाम काढलाय कारण की नॉनस्टॉप आले आणि इथे थांबलोय, कारण की माझ्या मागचं इतका सुंदर व्ह्यू मिस नाही करायचा.
आणि हा जो आहे ना, हा तो Lohagad आहे.
हा Lohagad आहे आणि तो Visapur आहे.
तो कोणता?
कसला बसला बघितलं का तो?
नाही रे, मी पटापट आलो म्हणून आलो.
हे बघ, तब्येत झाली ना, हा तब्येत झाली ना, अशीच नाटके करावं लागतात.
जेन्युइन ऍक्टर आहे तो.
मला काय होत नाही. हा फायनली गडाच्या वरती पोहोचलोय आणि खूप खूप सुंदर वाटतंय. कसं वाटतंय?
नाही एवढा अवघड नाही वाटला
अच्छा, मजा आली.
एकदम.
<laughs> परत परत
ए राजू,
वरती आल्यानंतर एक मंदिर लागतं, तुंगाई देवीचं मंदिर आहे. आपण मंदिरात जाऊया. आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही इथे Visapur चा किल्ला आणि Lohagad हे दोन्ही आहेत. तसेच आपण आहेत आपण आहे तुंगवरती. त्यानंतर त्या साईडला आहे मोरगिरी आणि आपल्या समोर जो दिसतोय तो आहे Tikona. तर असे सुंदर सुंदर किल्ले आपल्याला एकाच किल्ल्यावरनं बघायला भेटतात.
हवा सुटले ना भारी.
या किल्ल्याचं मेन म्हणजे हा किल्ला वापरला जायचा ढ्याळणीसाठी, कारण की जो मार्ग होता व्यापाऱ्यांचा, तर या किल्ल्यावरनं व्यापाऱ्यांच्या मार्गावरती लक्ष ठेवणं सोपं पडायचं, तर त्यामुळे हा किल्ला होता. आणि या किल्ल्याची उंची ही तेराशे मीटर एवढी आहे. आणि तसेच या किल्ल्यावरनं बाकीचे सर्व किल्ले दिसतात. आता जाऊया आपण मंदिरामध्ये. मंदिराच्या इथं आलोय आणि तर हे मंदिर आहे. सुंदर असं वातावरण आहे इथून. आणि आता ऊन पडतंय म्हणून जो सकाळचा गारवा होता ना तो नाहीसा झालाय. पण खूप खूप छान वाटतं, खूप मजा यायला लागली. आणि मागच्या आठवड्यातच आम्ही राजगडला गेलो, तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तोही नक्की बघा. तर आता आपण जाऊया मंदिराच्या मागे, कारण की तिथूनही व्ह्यू चांगला आहे. फक्त थोडा रिस्की पॅच आहे म्हणून घाई गडबड करू नका कोणीच, आणि गर्दी नाही आहे म्हणून आम्ही व्यवस्थित आहे. आणि हा दिसतोय पूर्ण pavnadam. तर अशा प्रकारे हा किल्ल्यावरचा माथा. आणि आणि इथून बघितलं की आपल्याला एक बुरुज दिसतो, त्या बुरुजापर्यंत जाऊ आपण, प्रयत्न करूया जाण्याचा, कारण की रस्ता थोडा अवघड आहे आणि इतकं काय बघण्यासारखं नाही आहे तिथे, तरी आपण दाखवतो तुम्हाला. तोच आहे तो बुरुज, त्या बुरुजापर्यंत जायचं आहे आपल्याला. जर रस्ता जर भेटला तर आपण नक्की जाऊया, जर नाही भेटला तर आपण सरळ घरी. आम्ही आता बसलोय जेवायला, म्हणजे नाश्ता. सकाळचे वाजले नऊ आणि आमच्यात फक्त एकाने डबा आणलाय, ते पण पराठे.
अजून आणला डबा.
आणि हा अजून एक आहे त्यात करंज आहे. हा एक मोठा स्कॅम आहे, घरच्या शंकरपाळ्या संपवायच्या, हे सॉरी करंज्या संपवायच्या.
हर्षल हर्षल.
तर आता किल्ल्यावरती फिरून झालं, आम्ही जेवलो वगैरे आणि आता निघूया खाली. आता वाजले साडेनऊ आणि बघूया खाली किती वाजेपर्यंत पोहोचतोय, कारण की आम्हाला भूक तर लागली जास्त, कारण की रात्री जेवलं नव्हतं, लवकर झोपायचं होतं म्हणून. आणि आता खाली जाऊया आणि थेट खाली भेटतो मी. दमलास?
सीन सीन मस्त.
अच्छा चल, लय लय सीन लय सीन बघितला.
चल त्या पाण्यात पोहायचा.
चल चल आता डायरेक्ट पाण्यातच जायचं आपल्या, तिकडेच जायचं.
तोच सीन डायरेक्ट तिथंच जाऊन एन्जॉय करू.
तर ते खाली पोहोचलेत आणि आम्ही अजून वरतीच आहे. ह्या मा ह्या व्ह्यू फाइंडरमुळे नुसता व्ह्यू बघत बसते. पायरी बघितली की फाटते त्याचे मरणाचे. जाशील का रे?
जायला पाहिजे.
हा.
हा इकडचा व्ह्यू पण असं बघायला गेलो.
आणि अशा कचऱ्याच्या बॉटल सुद्धा भेटल्यात आम्हाला दोन तीन, आम्ही घेऊन चाललोय सोबत. तरी ना कचरा वगैरे करू नका, कारण की गड इतके सुंदर झालेत ना पावसाळ्यानंतर आणि लॉकडाऊन नंतर लोक कमी झालेत, त्यामुळे गडांची सुंदरता अजून वाढली. पण त्यात परत येऊन कचरा करू नका. खाली कचऱ्याची पेटी आहे, तिथं कचरा टाका. कोण आपला नसेल दुसऱ्याचा असेल तरी गोळा करा आणि खाली टाका. किल्ल्यावरनं फायनली आम्ही खाली पोहोचलोय आणि आता आम्ही साडेनऊला किल्ल्यावरनं खाली उतरायला लागलो. आता दहा वाजले, अर्ध्या तासात उतरलो, जायला लागल्यात एक तास आणि फिरलो वगैरे वगैरे सगळं झालं. आणि आता जाऊया आपण सरळ घरी. ज्या प्रकारे मी बोललो होतो की सहाशे झाल्यानंतर आपण करणार आहे लॉंग राईड, ती हीच ती लॉंग राईड. जर सातशे सबस्क्रायबर झाले लवकरात लवकर तर आपण याच्यापेक्षा लांबची एक ट्रेक नाहीतर एक टूर करणार आहे. तर लवकरात लवकर आपल्याला तिथपर्यंत पोहोचवा. आणि
पण मॅनी ब्लॉक्स
किल्ला उतरताना हळूहळू उतरावा. आत्ताच गणेशचा पाय घसरला, तर मी होतो म्हणून एक मोठी दुर्घटना होता होता टळली.
ऑल thanks to प्रतीक, नाहीतर खूप मोठा खर्च झाला असता.
आणि आणि हा ट्रेक आमच्यासोबत एक्झिबिशनला आणला. Thanks to Pratik.
दिसतो तसा तो अं, नाहीये, तो खूप फ्लेक्झिबल आहे. तो दिसत असेल जरा असा फॅट बीट, पण खूप फ्लेक्झिबल आहे तो.
हे कुठे आहे फॅट्स?
Fitness frock,
नाहीच आहे, फॅट्स नाहीच आहे.
<laughs> हां, तर चला तर भेटूया पुढच्या अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये.
fitness frock.
तोपर्यंत पीस आउट.
चाव.